घ्या मी नातू आहे आणि त्या हिशेबाने मी नेताच आहे मित्रांना सँक्शन लागत तुम्हाला नेते करावं लागत मी नेताच आहे चांगली गोष्ट आहे तुम्ही कुठेतरी असाल त्याचं होम आवाहन करून नका लागून द्या वंचित बहुजन आघाडी त्यांना बरोबर घेत जिल्हा निवडणूक समन्वय समिती त्या त्या जिल्ह्याची स्थापन करण्यात आली आणि तो एक फ्रंट त्या ठिकाणी उभा करण्यात आला अशी असणारी परिस्थिती आहे आत्ताच्या असणाऱ्या सुद्धा परिस्थितीमध्ये आदिवासी समूह जो आहे तो वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत आपल्या अधिकारांसाठी त्या ठिकाणी लढतोय अनेक संघटनांशी आम्ही असणार त्या ठिकाणी बोलत होतो hmm. आणि आज या सर्व संघटनांची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आली त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी असं म्हणेन की बोलवाना जनतंत्र पार्टी त्याच्याच बरोबर असणार भारत आदिवासी पार्टी राजस्थानचं जे मेन युनिट आहे त्यांचं त्याच्याबरोबर निरंजन मेश्राम आहेत त्यांचा असणारा गुणवाना संघर्ष समितीचा असणारा एक भाग म्हणून त्यांचा आहे आणि इतर सगळ्या संघटना ज्या आहेत या सगळ्यांच्या असणाऱ्या बैठका झाल्या आणि कुठलाही इश्यू न रेस करता आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपला एकत्र लढा हा दिला पाहिजे आणि विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी गेला पाहिजे अशा स्वरूपाची असल्याने चर्चा झाली आजच्या या चर्चेच्या निमित्ताने कुठेही किंतू परंतु राहू नये यासाठी ज्या संघटना सहभागी झालेल्या आहेत त्या पुन्हा आपापल्या युनिटशी बोलणार आहेत आणि आठ दिवसानंतर पुन्हा याच संघटना सगळे एकत्र येणार आहे आणि एकत्र येऊन एकत्र येऊन आपला अजेंडा ते असणार तयार करणार आहे अशी असणारी परिस्थिती आहे हा जो लढा आहे हा लढा आदिवासी संघटनेच्या वतीने जरी असला तरी तो एक नॅशनलिस्टिक लढा आहे हा आपण असा लक्षात घेतला दुर्दैवाने नेशनची संपत्ती विकण्याचं काम हा इथला सवर्ण करतोय आणि देशाची संपत्ती देशाकडेच राहावी आणि त्याची मालकी देशाकडेच राहिली पाहिजे यासाठी आदिवासी पूर्णपणे त्या ठिकाणी लढतोय अशी असताची परिस्थिती आहे या लढ्याच्या माध्यमातून मी नेहमी म्हणत असतो की जसं क्रूड ऑइल आहे मॅक्सिमम क्रूड ऑइल हे मुस्लिम राष्ट्रांकडे आहे आणि त्या क्रुडॉईचा वापर जो आहे ते कॅथोलिक राष्ट्र जे आहे ते वापरतात अशी असणारी परिस्थिती आहे भारतामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की देशाचं नव्वद टक्के खनिज हे आदिवासी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये आहे आणि त्याचा उपयोग करणारा जो माणूस आहे तो नॉन आदिवासी भागामध्ये राहतो अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून कॉर्पोरेट जगाशी आमचा लढा होणार याची आम्हाला जाणीव आहे उद्याच्या असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचं असणार शहरी नक्षलवाद अशा स्वरूपाचं कायदा आलाच उद्याच्या असणाऱ्या ग्रामीण भागामधला सुद्धा नक्षलवादाचा कायदा काढण्याची शक्यता आहे तीव्रता किती वय याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे पण आजचं जे रेझोल्युशन झालेलं आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण एकत्र लढायचं आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून आणायचा जे गुलाम जातात त्यांना आपण असं थांबवायचं आणि आदिवासींचं संरक्षण करायचं त्या विभागाचं असणारं संरक्षण करायचं खनिज जे आहे त्याचं असणार संरक्षण करायचं आणि देशाची ही जी जलसंपत्ती आहे की जिथं उद्वस्तीकरण असणारं होत आहे त्याला थांबवायचा असा असणाऱ्या बैठकीमधला असणारा एक निर्णय त्या ठिकाणी असणारा झालेला आहे तो निर्णय आपल्या मार्फत आम्ही असताना जनतेला त्या ठिकाणी पोचवतो जनता त्याचं स्वागत करेल असं मी त्या ठिकाणी मानतो आणि आपण आता काय विचार विचारणार असाल आज निवेदन संपलं असं मी त्या ठिकाणी बदलापूर मध्ये आज काही चिमुकलींवर अत्याचाराची घटना घडली त्यानंतर लोक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत प्रचंड मोठा असंतोष लोकांमध्ये आहेत लोकच थांबवलेले आहेत म्हणजे हिंसाचार जर पसरवणार असाल तर सोसायटी हिंसाचारी होणार आहे आता याच्यामध्ये लोकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय जनता पक्ष हेट्रेड पसरवत आहे की न पसरवतो तो हेट्रेट कुठल्या एका धर्मा धर्माच्या विरोधातला असेल पण ती हेट्रेटची जी संकल्पना आहे ती हेट्रेटची संकल्पना ही असताना समाजामध्ये रुजते आणि ती समाजामध्ये रुजल्यानंतर तिचं विद्रुपीकरणचं रूप आपल्याला असणार दे त्या ठिकाणी दिसतंय की आम्ही असणारा आता ज्याला एक म्हणता येईल की सेन्सिटिव्हिटी असली पाहिजे जिवाळा असला पाहिजे तो पूर्णपणे संपलेला आहे आणि तो लहान मुलगा आहे की मुलगी आहे हे आपण बघत नाही आहोत त्याच्यावरती सुद्धा अत्याचार करायला लागलेला आहोत किंवा सोसायटी ही जी सच आहे यांनी पहिल्यांदा असणारा विचार केला पाहिजे की तुम्हाला जर शांतता पाहिजे असेल तर तुम्हाला हे ट्रेडला जागा त्या ठिकाणी ठेवता येणार नाही हे ट्रेड हे जर प्रचाराचं मेन माध्यम ठेवणार असाल तर मग हे ट्रेडच उगवणार आहे याची सुद्धा लोकांनी विचार करणं महत्वाचं आहे असं मी मानतोय विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आता विधानसभा निवडणूक आहेत आणि सोबत तुम्ही सगळ्या आघाड्यांबरोबर आहात परंतु केली आणि म्हणजे निवडणुका येतात त्यानंतर मग थोडस संभ्रम निर्माण थो। असतो तर असं होणार नाही आता ज्या आघाड्या दिसतात आहेत तुम्ही तर आम्हाला रिपोर्टिंग करून सांगताय की बेगाड होण्याच्या मार्गावरती आहे त्याला आम्ही काय करायचो इम्तियाज जलील यांच्या पत्रकार परिषदेत काल एमआयएमचे चेच काही लोक गेले आणि त्यांनी आरोप केलेले की शिंदे आणि भाजपची एमआयएम ही बी टीम आहे कधी कधी तुमच्यावर तो, तुम तो आरोप झाला या आरोपाकडे एमआयएमच्या कसं बघता तुम्ही ते सांभाळतील मला बघण्याची काही गरज नाहीये आरक्षण के क्लासिफिकेशन जो सपोर्ट कर देखिये मैं इतना ही कहूंगा कि उन्होंने इस जजमेंट को बारका या बारीक की नजरों से देखना चाहिए ऐसा मैं कहूंगा हर शेड्यूल कास्ट की जितनी भी कास्ट है शेड्यूल ट्राइब की जितनी भी जातियां हैं उनमें दो वर्ग है एक पढ़ा लिखा वर्ग है और एक बिना पढ़ा लिखा वर्ग है क्रीमी लेयर की जब बात आती है तो इसका मतलब सीधे सीधे है कि जो पढ़ा लिखा वर्ग है जिसको बेनिफिट मिल चुका है वो क्रीमी वो लेयर होने की वजह से बाहर निकल जाएगा और जो पढ़ा लिखा नहीं है वो रिजर्वेशन के अंदर रहेगा या उसको रिजर्वेशन मिल, मिलता रहेगा लेकिन सवाल यह है कि आपकी शिक्षा प्रणाली की जो व्यवस्था है उस तो शिक्षा प्रणाली की व्यवस्था में 20 साल लगते हैं डिग्री मिलने के लिए पढ़ा लिखे को आपने बाहर निकल, निकाल दिया और दूसरे पढ़े लिखे को पढ़े लिखे को निर्माण करने के लिए 20 साल आपको लगेंगे तो इसका मतलब है कि 20 साल के लिए आरक्षण जो है वो कागजों पर ही रहेगा ये एक बात है दूसरी बात उसमें यह है कि अगर सेंट्रल गवर्नमेंट के बेनिफिशरी वर्क को टारगेट करके आप नहीं कर सकते हो आपको पूरी सोसाइटी की तौर से उसके देखना होगा और जो बेनिफिशरी वर्क सोसाइटी में है उसको आपको बाहर करना होगा किसी एक को तो नहीं इसलिए मैं ये कह रहा हूं कि ये जजमेंट भला करने के बजाय

<try> <try> आरक्षण एकोणीशे पन्नास साली मिळालं पन्नास ते बहात्तर या वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जर पाहिलं म्हणजे एससी एस टीच आरक्षण जर आपण पाहिलं तर त्या कालावधीमध्ये आपल्याला सर आरक्षण फक्त तीन ते चार टक्के भरलेलं दिसतंय बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये जस बहात्तर सुरू होत आणि ऐंशी पर्यंत आपण जातो ही भरण्याची टक्केवारी जी आहे ती ही तीन टक्क्याने वाढते अशी असणारी परिस्थिती याच कारण की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या सोयी सवलती मिळाल्या विद्यार्थ्याला मिळाल्या त्याला डिग्री घेऊन बाहेर पडण्यासाठी वीस वर्ष लागलं ला, आणि सत्तर बहात्तर नंतर तो बाहेर पडला आणि म्हणून ऑल ऑफ ऑफर सडन ज्याला म्हणतायत की तीन चार टक्क्यांनी जम्प आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसतोय माझा अनेलिसिस तेच आहे की तुम्ही क्रिमी लेअर एकदा बाहेर टाकलं की नवीन शिकलेला वर्ग बाहेर येण्यासाठी वीस वर्ष लागणार आहे त्या वीस वर्षाच्या गॅप मध्ये तुम्ही काय करणार याचा असताना जे जे पाठिंबा देतात आहे त्यांनी याचा असताना विचार करावा की त्यांना बेनिफिट या ठिकाणी मिळणार आहे आप तो जो आप ऐसा है कि तुम एक को को एक कोण कन्सिस्टन्सी स्टॅन्ड लिहिरी आहे एकवीस तारखेला भारत बंडची रचना केली आहे किंवा रचना करण्याचा निर्णय घेण्यात आहे असं बोललं जाते की संयुक्त घेण्यात असं बोललं जातो एक असं आहे की भारतीय जनता पक्षाच्या सरकारने त्यांच्या त्यांच्या मेजॉरिटीच्या कालावधीमध्ये त्यांनी असं मनमानी केली आणि त्यावेळेस कोणालाही त्यांनी हे केलं नाही पण एंट्री पॉइंट ज्याला आपण गव्हर्नमेंट गवर्नमेंट एम्प्लॉईमध्ये म्हणू ते आयदर युपीएससी मार्फत किंवा एमपीसीसी मार्फत तुम्हाला डायरेक्ट रिक्रुटमेंट करण्याचा मंत्री असाल प्राईम मिनिस्टर असाल त्यावेळी प्रेसिडेंट ऑफ इंडिया असाल तुम्हाला अधिकार नाही आहे त्याच्यामुळे असा चॅलेंज ज्यावेळेस झाला त्यावेळेस सरकारला माघार घेतल्याशिवाय दुसरा मार्ग साहेब एकवीस तारखेला भारत चा पुकार केलेला आहे तुमच्यासोबत एवढ्या संघटना आहेत तुम्ही आणि तुमच्या सोबतची संघटना या बनला पुढाकार घेणार आहेत की आम्ही पक्षाचे आणि ट्विट वाचला असेल आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे पोलिटिकल पोलिटिकल नकारात्मक हा एक वेगळा आहे आणि सोशल हेट्रेड हा एक वेगळा आहे रिलिजिअस रिलिजियस हेट्रेड आणि सोशल हेट्रेड हे समाजामध्ये घर करून बसत आणि ते घरून करून बसलं कि मग त्याचं मॅनिफेस्टेशन व्हायला सुरुवात होत पोलिटिकल वक्तव्य जे आहे आणि हेटरेट जे आहे ते त्या त्या व्यक्तीपुरतं मर्यादित ते काही सोसायटीमध्ये पर्क्युलेट होत नाही सर एक अशी चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये की वंचित बहुजन आघाडी ते बसापास देखिये <स्थाथ> मैं एक बात कहूंगा की हिंसा जो है काफी बड़ी बढ़ चुकी है मैं चालीस साल में कई बार क्रिमिनल कोर्ट में प्रैक्टिस कर चुका हूं लेकिन जिस तरह से अभी क्रुएल्टी दिखाई देती है वो क्रुएल्टी मेरे ख्याल से बढ़ रही है हनामारी पहले भी होती थी मर्डर उस वक्त भी होते थे चाकू छोड़ी चलती उस वक्त भी चलते थे आदमियों का मर्डर भी होता था लेकिन क्रुएल्टी कम होती फिलहाल जो हम लोग देखते हैं ल कोर्स के माध्यम से उसमें क्रुअलिटी काफी बढ़ चुकी है और ये क्रुअलिटी बढ़ने की वजह यह है कि जो सोशल और रिलीजियस हेट्रेड का जो दौर चल रहा है इस देश में करीब 20 साल 25 साल तक चल रहा है उसका ये मैनिफेस्टेशन ऐसा मैं मान के चलता हूं गुस्सा आता है तो एकदम मार देता है जो कुछ होता है वो अलग बात है लेकिन आप गुस्से के साथ साथ वो पूरा डिफॉर्म करने की बात भी अभी वो करता है तो ये मैं समझता हूं कि समाज ने इस पर सोचना चाहिए कि हम लोग जो हेटरेड का रिलीजियस हेटरेट सोशल हेटरेट का जो तो प्रचार और प्रसार कर रहे हैं वो सही है गलत है इस पर मेरे ख्याल से समाज ने सोचने की जरूरत है और इसलिए अब जो है दो साल के तीन साल के चार साल के बच्चे भी जो है वो अत्याचार से अत्याचार की शिकारी बंद ऐसी परिस्थिति दिखाई देती है जहा करुणा होनी चाहिए वहां करुणा की भावना बची नहीं है ऐसी दिखाई देती है मेरे ख्याल से उसकी सही स्टोरी बाहर नहीं आ रही है मतलब उसका खून तो हो गया है मर्डर तो हो गया है लेकिन एक बात उसमें ये भी आई थी कि उस उस हॉस्पिटल से ऑर्गन की तस्करी भी होती है अब इसमें किसी ने ना सीबीआई कुछ कहना चाह रही है ना वहाँ की पुलिस कुछ कहना चाह रही है न कोर्ट में कोई का आ रहा है अगर ये है तो मैं समझता वो एंगल बड़ा है ऐसा मैं मान के चलता हूँ पता बघता दबाया वेळ आली की सांगू आपल्याला आता आम्ही घेऊन करतो ती दुसरी आघाडीच करतो ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांच्या आमचे दरवाजे मोकळे सर मुंबईला आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे म्हणजे सर्व गट एकत्र आलेले होते तुम्हाला सुद्धा आमंत्रित केलेलं होतं बैठक झालं तुम्ही होकारी नाही दिला आणि नकारी नाही दिला हो का मला असं एक जातीय पार्टी चालवायची नाहीये आणि सगळे समदुखी जे आहेत त्या सगळ्यांना आम्ही असावे एकत्र घेऊन चाललोय त्यांनाही मी निमंत्रण देतोय की त्यांनी असा या गठबंधनामध्ये सहभागी होतो

मी नेताच आहे केली आणि नातू जर असं म्हणतील तर हे कुठेतरी लोकांची चांगली गोष्ट आहे तुम्ही कुठेतरी असाल त्याचं फॉर्म आवाहन करून नोक लागून देऊ सर <laughs> थँक्यू <थाँग जू> थँक्यू सर थँक्यू सर थँक्यू थँक्यू